नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या खामगाव विधानसभा मतदारसंघात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका आणि शेगाव तालुक्यातील जलम, पहुरजिरा, माटरगाव या महसूल मंडळाचा समावेश होतो. परिसीमन दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघाला क्रमांक सव्वीस दिला आहे. हा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा नकाशा, या नकाशामध्ये ॲरोच्या माध्यमातून आपण हा खामगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीस साली या खामगाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या खामगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आकाश फुंडकर हे विजयी झाले होते. त्यांना नव्वद हजार सातशे सत्तावन्न मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे ज्ञानेश्वर पाटील यांना त्र्याहत्तर हजार सातशे एकोणनव्वद मते मिळाली होती. अशा प्रकारे सोळा हजार नऊशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने आकाश फुंडकर हे या खामगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आकाश फुंडकर यांना राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील पांडुरंग फुंडकर हे माजी विधान परिषद विरोधी पक्षनेते होते आहेत. या खामगाव विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे, परंतु गेल्या काही मागील निवडणुकीत हा विधानसभा मतदारसंघ भाजपकडे राहिलेला आपल्याला दिसून येते. काँग्रेसचे दिलीप कुमार सानंद यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्यावर शेतकरी आत्महत्याविषयी आरोप दोन हजार नऊला झाले होते, परंतु तरी देखील ते दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला. ते आपण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये या खामगाव विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. या खामगाव विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आकाश फुंडकर हेच विजयी झाले होते. त्यांनी दिलीप सानंद यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील आकाश फुंडकर हेच या मतदारसंघातून विजयी झालेले आपल्याला दिसून येतात. मताधिक्य आपण बघितलं तर दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मताधिक्य आकाश फुंडकर यांचं जास्त असल्याचं दिसून येते. कारण दोन हजार चौदाला शिवसेना आणि भाजप हे दोन्ही स्वतंत्र निवडणूक लढले होते. महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप हे सर्वच पक्ष दोन हजार चौदाला स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना यांची युती असल्या कारणाने आकाश फुंडकर यांचं मताधिक्य आपल्याला वाढलेलं असल्याचं दिसून येते. आता दोन हजार चौदाच्या चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या खामगाव विधानसभा मतदारसंघाचं गणित हे दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरपर्यंत जेव्हा आपल्या विधानसभा निवडणूक होणार आहेत तोपर्यंत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील यावर या खामगाव विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.